नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आधी टाकलेले दोन तीन व्हिडिओज तुम्हाला नक्की आवडले असतील ह्याची मी खात्री बाळगते. आज टाकलेला हा व्हिडिओ म्हणजे एका दशावताराचे नाट्यप्रयोगाचे काही निवडक असे छोटे छोटे व्हिडिओज बनवून तयार केलेला एक व्हिडिओ आहे. काल रात्री अकरा वाजता श्री महापुरुष रंगमंच तारकर्ली येथे आजगावकर दशावतार नाट्य मंडळ आजगाव यांचा महापौराणिक नाट्यप्रयोग लीलाधारी नारायण हा दशावतार सादर करण्यात आला. तारकर्ली बोटिंग व्यावसायिक यांच्यातर्फे हे ना हे नाट्यप्रयोग सादर करण्यात आलेले होते.
शाबाच्या पूज्य आणि पवित्र मातृविद्येमध्ये या तरुणाचा या तरुणाच्या प्रत्येक प्रजाजनाला योग्य प्रकारचं न्याय देण्याचं कर्तव्य आज हा जीवनात कशाच त्रुटी नाही. आवाजाच्या अनुनादाला पावला वळली गेले आणि मित्रांना आपण आल्याची जाणीव देण्यासाठी मित्रा नमस्कार. विजयी होशील शुभमंगल. इथूनच करतोय नमस्कार. पाताळवनाच्या ठिकाणी.
सकल देवादी देवा, सकल देवादी देवा, कृपाळू तू केशवा, महानंदा सदाशिवा, महानंदा सदाशिवा. नारायण.
नारायण पद्मनाभा नारायण.
चक्रधारी दिनांचा कैवारी वसतो भक्तांच्या अंतरी, भक्तांच्या अंतरी. सद्भक्तांचं पालन करावं, दुष्टांचा वेळेस नाश करावा, यासाठी विश्वराटी सुरळीत व्हावी म्हणून सत्यम शिवम सुंदराने आम्ही त्रय प्रमुख देवतांनी विश्वराटी सुरळीत करण्यासाठी आमचं कार्य वाहून घेतलं. असुर साम्राज्यानं देव साम्राज्यावर स्वारी केली आणि प्रश्न निर्माण केला, स्वर्गाच्या ठिकाणी कोणी राहावं, खाली पाताळ भुवनात कोणी राहावं. हा मी तसाच रे पावतो. द्वैत्य म्हणता तो ना होतो मी, ऐक्या माझी रमतो, ऐक्या माझी रमतो. जो जसा जो जसा जो जसा मला भजतो त्यास मी तसाच रे पावतो. जो जसा मला भजतो त्यास मी तसाच रे पावतो.
नतमस्तक होतोय.
आशीर्वाद आहे.
आशीर्वाद.
पण मांडकाक्ष इथवर येण्याचं कारण?
देवा, इथं आलोय या सर्वस्वाचे कारणीभूत हा वैकुंठीचा नारायण तो.
हा, आम्ही कुमांडकाक्ष सर्वस्वाला कारणीभूत आम्ही ते कसे?
कारण दानवांच्या जीवनात झालेले अन्याय.
बोलतो तुम्हास.
ओम नमो नारायण, ओम नमो नारायण, ओम नमो नारायण. नारायणा, आस लागली रे तुझ्या दर्शनाची. तू केव्हा येशील? तुला मूर्तिमंत स्वरूपाचं दर्शन कधी घडेल?
का झाला देवा, का झाला देवा, का झाला?
दोष का तुझा
दोष का, दोष का, दोष का तुझाने जगती.
ठाई ठाई देवा जगती ठाई ठाई देवा झाला का झाला मजवारिया
प्रत्येक भूमिकेची वेशभूषा खूपच सुंदर अशी करण्यात आलेली होती. काल सकाळी येथे खूपच जोराचा वारा सुटला होता आणि याचमुळे सकाळपासून ते रात्रीपर्यंत दोन ते तीन वेळाला लाईट गेलेली होती. या नाट्यप्रयोगादरम्यान लाईट जाईल अशी सुद्धा आशा लोकांना होती आणि ठरल्याप्रमाणे तेच झालं. लाईट गेली अचानक आणि प्रयोग दहा ते पंधरा मिनिटांसाठी थांबून राहिला होता. त्यानंतर या आयोजकांनी, या नाट्यप्रयोगाच्या आयोजकांनी इन्व्हर्टर लावून हा प्रयोग चालू ठेवला. पण मध्ये लाईटीने घोळ घातल्यामुळे काही लोक इथून उठून निघून गेलेले होते.
पत विकसित महानलिनी नलिनी विकसित महानलिनी रातो प्रेमा ना धरिलो भवानी.
या युद्धात थांबवा. वैष्णव अस्त्रांचा भेद
तुम्ही निघालात कुठे?
वैष्णव अस्त्राचा भेद करण्यासाठी. पण मला सांग, तू जागा कशी काय सोडली?
हा, काय ते? मी तुम्ही सोडला म्हणून मी सोडली
हो आम्ही तुझ्या नाशासाठी झटण्यासाठी जागा सोडली.
आणि मी तुमच्या सर्वनाशासाठी.
अरे आमचा काळा तू जन्माला यायचाय.
हा, ए तुला म्हणतोय, पोटात असेल तर
तू काळा कपटी, तो काळा कपटी आहे. तू काळा कपटी चोर आहेस.
बाहेर.
तू बाहेरला खरा निळा आणि आतला कपटी.
हा, चांगला वैद्य होणार पुढे.
म्हणजे काय? अरे लुगड्यात वावरणारा तू, लुगड्यात
ए, लुगड्याची आठवण कशाला करून देतो?
लाज वाटली पाहिजे तुला म्हणून.
आता मला सांग, अमृत वाटणीच्या वेळी लुगडी मी परिधान केली, आता स्त्रियांच्या बांगड्याही भरल्या, हे तुझं सत्य आहे.
काय? तुला लाज वाटत नाही?
जोडोनी हात नाम घेता, जोडोनी हात नाम घेता, देवा मी तुझा रे. देवासाठी मी जीव फुलवाही, देवासाठी मी जीव फुलवाही, तुझी या नामाची आरती मी गाई, तुझी या नामाची आरती मी गाई, देवा मी तुझा रे साधा भोळा भक्त.
आहे. कसला विचार चाललाय?
काय कारण आजपर्यंत या राज्यासाठी मी संघर्ष करत राहिले, पण आता मला कुठेतरी वाटतंय की माझं बळ थोडं कुठेतरी कमी पडतंय की काय.
हा.
या पृथ्वीच्या पटंगणास्तरा वीराने काळाचा आपला न्याय अपराध केलाय, म्हणून सार पृथ्वी निर्वीर झाली. हे शब्द आपल्या मुखातून बाहेर पडाले.
खरं आहे तुमचं, आम्ही वीरांना दूषण दिली, कारण ही स्पर्धा कुणी जिंकू शकला नाही. हा हेतू कुठेतरी अपूर्ण राहतो की काय असं वाटत असताना सहज आमच्या मुखातून हे शब्द बाहेर पडले.
सार वीर प्रळयाच्या.